Good morning friends, या पटापट लाईव्ह वरती. हरे हरे. लाईक करा, कमेंट करा. कैसे हो आप सब? आ जाओ सब लाईव्ह में. सगळं जग गोड तर आपण पण गोड, म्हणून म्हणतो भावांनो लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तर या भावांनो पटापट पटापट. <coughs> या भावांनो पटापट लाईव्ह वरती आणि सबस्क्राईब करा. आता फक्त एकवीस सबस्क्रायबर बाकी आहे आता चौदाशे कंप्लीट होण्यासाठी. तर या पटापट लाईव्ह वरती. व्हिडिओ पण बनवत राहा तुम्ही, बडबड व्हिडिओ असते आपले, आणि सपोर्ट करत राहा भावांनो. प्रयत्न तर करतोय, पण तुमचा आशीर्वाद असायला पाहिजे. प्रयत्न ते परमेश्वर, परमेश्वर सगळ्यांना फळ देतो, पण आपण प्रयत्न करत राहिलो पाहता. तर सर्वांनी म्हणतो सांगतो लाईक करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. कोणतरी आल्याबद्दल. नमस्कार भाऊ, अरे कसा आहेस तू? खूप दिवसांनी आला भावा तू. आ, काय म्हणतो मित्रा, कसा आहेस रे अ, भाऊ तू? Can you see for Maharashtra Jalna? अ, कैसे हो भैया आप? हो का? तो प्लीज लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए चैनल पे नए हो तो. Good morning friends.
मी ठीक आहे रे भाऊ. तुझं चॅनल मी सबस्क्राईब केलेलं आहे, पण तू व्हिडिओ अपलोड करत नाही, काही नाही भावा. व्हिडिओ अपलोड करत राहा ना.
अहो, पण तुम्हाला खाशाल तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. खूप खूप स्वागत आहे हर्षू तुझं माझ्या लाईव्ह वरती. Good morning. तुझ्या लाईव्ह मध्ये आल्यावर मी तो प्रश्न ध्यानात ठेवेल ना. हम्म. मी तो प्रश्न विचारणार आहे सर्वांना. सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा प्लीज. ही कळकळीची विनंती आहे सर्वांना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. चार लोक आहे सीसी वरती, लाईक करा ना भावांनो. एक लाईक कमी पडू राहिले. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
शिवत्या, आ शिवत्या, शिवत्या, शिवत्या.
ला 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 ला. सर्वांनी कमेंट करा. झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता वगैरे, ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट? कमेंट अडकल्या का दादा हो?
या ना भाऊ भारी तू नुसतं घेऊन येणार ट्रॅक्टर तिकडे. काय चालू व्हिडिओ कॉल चालू का तो?
लाईव्ह चालू.
लाईव्ह आता आपलं हे कोणतं आहे मग?
युट्यूबचा आहे भाऊ.
यूट्यूब चॅनल कोणतं आहे आपलं?
दिलीप मिसाळ रेलगावकर.
फॉलोवर गेल्यावर किती होईल आपले?
एक हजार तीनशे एक हजार तीनशे ऐंशी.
हा हा. हो का? फॉलोवर म्हणजे मग त्या ते काही काही हे भेटत नाही मग.
अजूक आता भेटेलच. आताच सातशे चौसष्ट वॉच टाइम झाले.
मी केवढं घेतलं मध्ये स्टँड?
दोन दोन अडीचशेच आहे ते.
ऑर्डर करायला असं.
हम्म.
पण काही चारा काही हिडे हिडे दिसू राहिले तुमचे कसे इथं?
तिक त्याच्यावर ना तुमच्या याच्यावरून बघायचं ना. लाईव्ह आहे. पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
मग कसं दिसत नाही ते?
नाव टाकायचं ना दिलीप मिसाळ रेलगावकर.
इंग्लिशमध्ये मराठीमध्ये?
मराठीमध्ये.
दिलीप मिसाळ रेलगावकर. विचार बरं लाईव्ह.
हं? या मित्रांनो लाईव्ह वरती पटापट कमेंट करा पटापट. या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती.
लाईव्ह घेता येत नाही, लाईव्ह कसं घेता येत नाही?
लाईव्ह चालू आहे ना.
घेता नाही येत, मी पा बघ बघता येतं का?
हा, म्हणजे कमेंट करता येते ना तिथं. तिथलं हे आलंय तिथं लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब.
तुमचा आवाज पुढे येऊ शकतो का मला घेता?
मग सबस्क्राईब म्हणून ऑप्शन आलं असेल ना.
येतोय का?
नाही, चार पाच दिवसच फक्त, चार पाच दिवसच राहणार आहे असं.
थेट. शून्य आता पाहत आहे.
हो.
पंच. एक आता पाहत आहे. शून्य लाईक. नाही दादा, खूप थंडी आहे. पाच पैकी पाच.
हो का? नाही, ऊन आहे तिकडे म्हणून राहिलो, कारण की त्या आबाळानं सगळा तगादा लावेले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय.
हे जुनं लाईव्ह आहे.
आता लगेच लाईव्ह चालू नाही ना ते.
चालू आहे ना ते काल तर.
नाही नाही
नाही, चार पाच दिवसच फक्त, चार पाच दिवसच राहणार आहे असं.
थेट.
पटापट कमेंट करा भावांनो.
तुम्ही काही हिडे गिडे बनवत नाही विचार मग.
हा, बनवतो ना व्हिडिओ पण असते आपले, शॉर्ट व्हिडिओ आहे ना. हाय मित्रांनो, उद्या व्हॅलेंटाईन डे आहे ना, म्हणून म्हणायचं व्हॅलेंटाईन डे जिंदाबाद.
कमेंट करा पटापट.
काय ना, उद्या तुम्ही एन्जॉय करा व्हॅलेंटाईन डे. काय राव, मला पण मैत्रीण असती ना, मी एन्जॉय केला असता व्हॅलेंटाईन डे. काय राव बाबा, पण तुम्ही एन्जॉय करा बरं का भावांनो. काय मित्रांनो, का हसू रे एखाद्या व्यक्तीवर. अरे जर कधी चूक झाली त्याच्याकडून तुम्ही हे करून बत्तीशी काढून हसतात. काय भावांनो, हा विचार करा ना, नका हसू रे, मदत तरी करा.
आपलं मन दगडासारखं कणखर असायला पाहिजे, जेणेकरून लोकांची पोट तुटलं पाहिजे जळणाऱ्यांची. आणि हो, आपलं मन गुलाबाचे. काय मित्रांनो, उद्या सबस्क्राईब बटन येत असेल इथं. या अवकाळी पावसाची अशी सुरुवात होती मित्रांनो. काय मित्रांनो, पटापट कमेंट करा. हम्म, हे आले कमेंट. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अ, स्वागत आहे ताई ताई लाईव्ह वरती. बघतो बाबा काय होतं काय नाही तर बघा आपण ट्राय करून. मी ठीक आहे. शुभ सकाळ, जय हनुमान ताई. अ, एक अ, एक ब्लूटूथ चालू आहे, एकच आहे एकच आहे कानामध्ये. कुठं जाणं?
चलो शेताकडे.
हो का?
सूरज आलं शिकून द्यायचं असतं नाही.
हर्षू भाई
बोला.
हा.
नाही तर कारण तसा ब्लॉग ओपन.
बोला म्हणलं. पळणी लागू राहिली.
काय
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईबचं बटन दाबा भावांनो.
नाही उरलं, परेशान झालो.
इकडं तिकडं जा.
हा,
इकडं तिकडं तिकडं कोणतं ते
आता ते घरच्या
जेवण करा त्याच भरवान
सर्वांनी कमेंट करा.
अरे अर्धे ते आले आले तर पाहिजे घरच्यानं काढले मग.
सूरज कुठे ट्रॅक्टरचं?
ट्रॅक्टर नाही आहे ना चालतो.
सर्वांना विनंती आहे. आज सर्व गायब झाले का बाबा? पटापट कमेंट करा. ए मा तुझे सलाम, मा तुझे सलाम. पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. घे.